नमस्कार मंडळी, Aishwarya Pewal Vlogs मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी आलेली आहे विले पार्ले इथे आणि आपल्यासोबत आहे आराध्या क्रिएशन्सच्या, ज्या अगदीच म्हणू शकतो ज्यांनी ह्या क्रिएशनची सुरुवात 8 वर्षांपूर्वी केली आराध्या क्रिएशन्सची, हेमांगी हटकर असे आपल्यासोबत आहे.
नमस्कार. बरोबर. नमस्कार.
तर ताईंकडे हलव्याचे दागिने खूप जास्त फेमस आहेत आणि हे दागिने फक्त भारतातच नाही तर UK, US, Canada, Singapore अशा बऱ्याच देशांमध्ये गेलेत, राईट?
बऱ्याच 7 कंट्रीजमध्ये जातं आपलं जवळ-जवळ.
क्या बात है, म्हणजे कमाल कलेक्शन आज बघायला मिळणार आहे. सो हलव्याचे दागिने, आता संक्रांत म्हटलं, मकर संक्रांत, त्याच्यासाठी लहान मुलांसाठी पण एक पहिला तो सण असतो, न्यू बेबी असेल तर, आणि लग्न झाल्यानंतर नवरी मुलीसाठी तो पहिला सण असतो आणि खूप स्पेशल फील करून देण्यासाठी किंवा स्पेशल दिसण्यासाठी म्हणून असे दागिने गरजेचे असतात.
बरोबर. हो, हो. बरोबर.
सो आपल्या दागिन्यांमध्ये काय असं युनिक बघायला मिळू शकतंय?
मोस्टली तर आपण लहान मुलांचं म्हणजे बोरन्हाण आपण ज्याला म्हणतो, जो आपण जी प्रथा आहे आपली, ती पहिला सण जो चालू होतो नवीन वर्षाचा, तो ह्या सणामुळे होतो. आणि लहान मूल जेव्हा 1 वर्षाचं होतं, तेव्हा त्याला तो एक रिच्युअल आहे की 5 वर्ष आपण हे बोरन्हाण करतो. प्रत्येक वर्षी आई नंतर घरातले जे मोठे असतात, ते मुलाला त्याच्या हेल्थसाठी प्रॉस्पेरिटी वगैरे राहावी म्हणून हा सण तेव्हा प्रथा पडली त्याची. तर जे आपले हलवे असतात ना, ते ओरिजिनल ह्याचे असतात, साखरेचेच बनवतो आपण. खास बनवून घेतो. साईज लहान असते, कारण आपण बघितलं की ट्रेडिशनल दागिने जे होते आधी, ते खूप मोठे होते. ऑफकोर्स आपण पण फुटाणे यूज करतो फक्त माळेला आणि बाकी ठिकाणी सगळे आपले हलवे छोट्या साईजमध्ये, म्हणजे आपल्याकडे मिनी साईज पासून सगळे आहेत. तर जसा एज ग्रुप आहे त्याप्रमाणे आपण ते दागिने त्याप्रमाणे बनवतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल कृष्णाचा आहे, तर आपण कृष्णाचा मुकुट त्या साईज प्रमाणे बनवतो. 1 वर्षापासूनचा मुलगा असेल तर त्याप्रमाणे बनवतो. आणि प्रत्येकाला कुशनिंग दिलेलं आहे. इथे टू वे टेपचं पण कुशनिंग व्यवस्थित आहे. त्यामुळे कसं की त्याला कुठच्याही प्रकारचं टोचणं, इजा असं काही स्किनला होऊ नये. तर स्किन फ्रेंडली आहेत. ह्या असे बाजूबंद, म्हणजे जो आपण म्हणतो ना मोरपिसामध्ये जे कलर्स आहेत ते सगळे आपण तसे घेतलेत.
ओके.
मग घरातले मंडळी त्याप्रमाणे मुलाचा आउटफिट चूज करतात. हे जस्ट मी रेफरन्ससाठी ठेवले की कसं दिसतं हा प्रश्न विचारला जातो मला की आमच्याकडे हा हा असा आउटफिट आम्ही घेतलाय, मुलाला हे शिवलंय, तर त्याच्यावर हा चांगला दिसेल का, म्हणून मग मी एक जस्ट एक डेमो म्हणून तुम्हाला हे जसं ठेवलंय. आता कृष्णाच्या ह्याच्यामध्ये 2 प्रकार आहेत. आपण जसं म्हटलं की आपले आउट ऑफ इंडिया दागिने जास्त जातात, तर बाहेर बऱ्याचशा कंट्रीमध्ये मोराचं पीस हे बँड आहे. सो आपण कुंदनमध्ये मोराचं पीस केलेलं आहे.
Okay.
सो हे आर्टिफिशियल असल्यामुळे हे चालतं, त्यामुळे हे व्यवस्थित प्रकारे कोणतेही बाहेर तुम्हाला म्हणजे बाहेर जे ऑर्डर येतात त्यांना आपण हे देऊ शकतो.
Okay.
आणि बासरी पण आपण जी बनवली आहे ती ह्याची नसून आपण पेपरची बनवली आहे. सो मुलाने हातात घेतली तर त्याला कोणत्याही गोष्टीचं म्हणजे काही त्रास होणार नाही, डोळ्यात जाणं किंवा तोंडाने चावलं हा तरी.
इजा होणार नाही.
आणि सगळे हलवे हे त्याच्यात कुठेही मण्यांचं काही म्हणजे इन्व्हॉल्वमेंट नसल्यामुळे मुलांना अगदी म्हणजे म्हणतात ना स्किन फ्रेंडली आहे सगळं.
स्किन फ्रेंडली असू शकते. किती छान. आणि हे खूप लाईट वेट आहे मेन म्हणजे.
सॅटिन रिबीन्स आहे. हो हो
आणि तेच मी म्हणणार होते की रिबन इतकी सॉफ्ट आहे, म्हणजे जी आपण फ्रेंडशिप बँड म्हणून युज करतो युजली, सो हाताला काहीच इजा होत नाही.
हो,
आणि हे खूप छान आहे. हे सगळं हँडमेड आहे, राईट?
हँडमेड आहे ते सगळं, हँडमेड आहे.
वाव.
आणि कुंदनची क्वालिटी पण ज्वेलरीमध्ये जी आपण वापरतो ती वापरलेली आहे.
बरं.
आणि आपण सगळ्यांना ह्याच्यामध्ये असं खुळखुळा म्हणतो ना, तसं ह्याच्यात अशा फिरक्या पण आपण एक कॉम्प्लिमेंटरी प्रत्येक आपल्या कुरिअरमध्ये जातात.
सेट सोबत देता.
येस.
क्या बात आहे. बरं, आणि याची स्टार्टिंग रेंज कशी असते लहान मुलांचे जर हलव्याचे दागिने असतील तर?
मुलाचा सेट एंटायर असतो, त्याच्यात बाजूबंद, हातकडी, गळ्यातला जो दोन पदरी हार, बासरी आणि मुकुट ह्या सगळ्याची साधारण 750 प्राइस असते. आणि जो आपण राधाचा सेट बघतोय त्याच्यामध्ये आपण ॲडिशनल म्हणून छानसा क्राऊन आहे, फेरी वॉन्ड आहे, पायात पैंजण आहेत आणि हातात बांगड्या पाहिजे तर बांगड्या, नाही तर असे हातात चेन पण आपण करू शकतो हलव्याची आणि बाजूबंद. आणि ह्याच्यात मात्र ॲडिशन आहे, हे आपण मुलांच्या ह्याच्यात पण करू शकतो. असे कानाचे आहेत, सो ते पण असे की टू वे टेपनी तुम्ही मागे लावू शकता. त्याच्यासाठी
अच्छा, म्हणजे ज्यांचे कान टोचलेले नाहीयेत लहान मुलांचे, त्यांना तुम्ही डिरेक्टली.
हा, आणि टोचलेले असले तरी पण, कारण त्यांना मग ते घालायचं, मग त्यांनी खेचलं, कारण सुंकल्या असतात लहान मुलांना, तर ते मुलं आईची पण हौस होते आणि अख्खी मुलगी छान अशी प्रिन्सेस सारखी तयार होते.
बरोबर बरोबर.
म्हणून आपला तो सेट आहे तो साधारण हा 850 पर्यंत बसतो हा.
मस्त. 850 पर्यंत.
हा,
बरं. सो याच्यामध्ये समजा आपले वयोगट काय असतील, की किती वर्षापासून आपल्याकडे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत?
आता मी गेले 8 वर्ष करतेय. सध्या गेले 2 वर्ष मी बघते की ट्रेंड इतका चेंज झालाय की 1 वर्षाच्या मुलापर्यंत काही राहिलंच नाहीये. 13-14 वर्षाच्या ज्या पण मुली आहेत त्या म्हणजे ज्यांचं नाही झालंय काही बोरन्हाण किंवा अगदी हौस म्हणून आता मला हे सगळं घालून करायचंय.
हम्म, हम्म, हम्म.
तर जसं आपण म्हणतो ना, आपण बेबी शॉवर किंवा हळदीचे वगैरे सगळे दागिने घालून करतात, हल्ली हौशेनी मुली पण आणि त्यांच्याबरोबर त्यांची आई पण असं मस्त नटून, हो, अगदी छान तो संक्रांत सण साजरा करतात.
तयार होतात.
त्यामुळे माझ्याकडे तुला लहान मुलं आणि फक्त नववधूसाठी नाही, तर अगदी आजी पण छान तयार झालेली. म्हणजे तू माझं जर Instagram Page बघितलं तर गेले 8 वर्षाचा जर्नी तुला माझं दिसेल की याच्यामध्ये अख्खी फॅमिली आहे.
वाव.
तर म्हणजे 50शी आहे तर त्यांनी असं संक्रांतच्या वेळेस आलेली पन्नाशी आहे, वेडिंग अॅनिव्हर्सरी आहे, तर त्यांनी सगळं घालून तो सण साजरा केलाय आणि दिवस पण साजरा केला असं.
क्या बात है! नाईस. वा, सही. तर आणि याच्यामध्ये कस्टमायझेशन होईल का? समजा मी म्हंटल की मला एखादी डिझाईन आवडली आहे, तर ती तुम्ही बनवून मग ती पाठवू शकता का?
हो, अगदी अगदी. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही मला पाठवा, त्याप्रमाणे आपलं कस्टमायझेशन होतं.
वा, मस्त. सो हे तर झालं लहान मुलांचं. आता महिलांसाठी आपल्याकडे काय ऑप्शन्स आहेत?
हो, महिलांसाठी तर भरपूर ऑप्शन आहे. तर तुम्हाला मी म्हणजे एक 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 आता म्हणतो ना आपण की दागिन्यांमध्ये एवढे प्रकार झालेत आता. आणि पुन्हा एकदा कोल्हापुरी साज किंवा कोल्हापूरचे बरेचसे दागिने जे कालापरत्वे कुठे मिस झालेत, ते सगळ्यांना पुन्हा असे आवडतात घालायला.
बरोबर, हो.
तर ते लक्षात घेऊन जो म्हटलं ना की तो ट्रेंड बदलत चाललाय, त्याप्रमाणे आपण दागिन्यांमध्ये बदल केलाय. आपले महिलांचे दागिने रियुजेबल आहेत आणि प्राइस पण अगदी म्हणजे पहिल्यांदा पुठ्ठ्यावर चिटकून वगैरे करायचे, म्हणजे आपल्या घरचीच लोकं करायचे अशा हे होतं.
ओ, ओके. हो हो.
पण आता दागिने आपण रियुजेबल आणलेत. म्हणजे तुमचा सण साजरा झाला की तुम्ही त्यातले एलिमेंट्स जे असतात, म्हणजे कोल्हापुरी दागिन्यांमध्ये जे असतात ते काढले, हलवे बाजूला काढले की ते तुम्ही कुठच्याही जे ज्वेलरी बनवतात त्यांच्याकडनं गाठून घेऊ शकतात. तुम्ही ते कितीतरी वर्ष वापरू शकतात, कारण आपण एलिमेंट्स हे अँटी टार्निशिंग वापरतो, ज्याच्यामुळे तुमचं हलव्याचा कोणताही इफेक्ट त्या एलिमेंट्सवर होत नाही.
बर. दागिन्यांवर होत नाही.
हा, म्हणजे जे आपण जे मध्ये एलिमेंट्स यूज करतो मण्यांबरोबर जसं असतं तसंच आपल्या हलव्यांबरोबर जे यूज होतात ते तसेच असतात.
ओ.
आणि माझे दागिने वर्ष तुम्ही व्यवस्थित, मी जसं पॅक करून देते, प्रत्येक दागिना आपला व्यवस्थित एअर काढून असा व्यवस्थित पॅक केलेला असतो, तसे ठेवले ना तर वर्षभर तुम्ही यूज करू शकता. तुम्ही घालून दुसऱ्या कुणाला फॅमिलीमध्ये सुद्धा देऊ शकता.
ओ.
फक्त आपण रेंटवर वगैरे बरेच जण मला विचारतात, पण आपण कोविड नंतर ते सगळं हायजीन पर्पज हे स्टॉप केलेलं आहे आणि आपण हे सगळे दागिने असे ठेवलेत की कोणालाही ते व्यवस्थित प्राइस फ्रेंडली असल्यामुळे यूज करता येतात.
हो हो. बर. किती कमाल आहे हे.
विचार.
मस्त. सो मला ते रियुजेबल हलव्याचे दागिने बघायला आवडतील, कसा खूपच नवीन कॉन्सेप्ट आहे माझ्यासाठी.
हो. Yes yes.
So तेही बघून घेऊयात. तर मंडळी, लहान मुलांचे आउटफिट्स बघून झालेत, पण आता मोठ्यांचे दागिने, ह्यामध्ये जावयासाठी पण खूप प्रकार आहेत दागिन्यांमध्ये आणि महिलांसाठी तर ऑफकोर्स खूप आहेत. पण एक महत्वाची गोष्ट सांगायची झाली तर अंकिता लोखंडे एक खूप मोठी अभिनेत्री आहे, तिने ह्यांचे दागिने घातलेले आहेत. आणि सोबतच प्राप्ती रेडकर हिने हिच्या एका सिरियलच्या कॅरेक्टरसाठी दागिने वेअर केले होते आणि त्याचे फोटोज मी तुम्हाला स्क्रीनवर देते, व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघू शकता. तर काय नेमकी व्हरायटी यंदा आपल्याला नवीन बघायला मिळणार आहे हलव्याच्या दागिन्यांमध्ये?
यावेळेस खूप व्हरायटी आहे. आपण नुसत्या हारामध्ये आपण 12 वेगवेगळे प्रकार आणलेत, कारण आता साड्यांचं ट्रेंडिंग एवढं आलंय ना की चंद्रकोर पैठणी आहे, तर त्याच्यासाठी आपल्याकडे चंद्रकोर हार आहे, मंगळसूत्र आहे आणि त्याच्याबरोबर पैठणी हल्ली ट्रेंडिंगमध्ये आहे.
वाव.
त्यामुळे पैठणीसाठी पण आपल्याकडे लोटस पैठणीसाठी लोटस हार आहे, लोटस मंगळसूत्र आहे. तर त्याशिवाय बाकी पण ट्रेडिशनल दागिने जे आपण कोल्हापूरला एक लास्ट इयरपासून एक ट्रिब्यूट म्हणून कोल्हापुरी दागिने हलव्यामध्ये काढलेत, ज्याच्यामध्ये हा बेलपान लफ्फा आहे.
वाव.
तसंच बेलपान ठुशी पण येते, ज्याच्यामध्ये हे पेंडंट नसतं पण अख्खं ह्या प्रकारे गाठवलेलं असतं.
ओके.
त्याच्यानंतर बेलपान चंद्रहार आहे, ज्याच्यामध्ये फक्त पेंडंट चंद्रकोरी सारखं येतं, म्हणजे हे अशा टाईपचं येणार तुम्हाला.
ओके.
हा आपण नवीन इंट्रोड्यूस करतोय ह्या वर्षी. आणि त्याच्यानंतर ह्या बकुळ हार आहे, हा पण एक बेलपान ठुशीचाच प्रकार आहे. त्याच्यानंतर हा लक्ष्मी हार आहे. गेले 3 वर्ष आपण हा हार म्हणजे ह्या हाराला जास्त डिमांड आहे.
वाव.
आणि हे आपण ह्यावेळेस नवीन मंगळसूत्र 2 पदरी चंद्रकोरीमध्ये केलेलं आहे.
ओके.
तो महाराणी हार आहे, 3 लेयर्सचा आहे.
3 लेयर्सचा.
कोणाला पाहिजे तर 4-5 पदरी पण आपण करू शकतो.
बर.
त्याच्यानंतर हा मेखला आहे. हा मेखला कमरेला तुम्हाला एकाच साईडला लावायचा असतो.
राईट.
नंतर हा छल्ला आहे, कुणाला एवढं नको असेल तर एक साधारण छल्ला. नंतर हे पैंजण,
वा, किती सुंदर.
पैंजण पण आहेत. हो, ऍक्च्युअल जसं आपली सगळी ज्वेलरी मोत्यामध्ये असते ती सगळी मी हलव्यामध्ये केली आहे. हा कंबरपट्टा आहे आणि व्यवस्थित हो, हे मेजरमेंट कोणत्याही ह्याच्याप्रमाणे तुम्ही ऍडजस्ट करू शकता तुमच्या कमरेला.
वा, कंबरपट्टा पण खूप सुंदर आहे.
नंतर हे कानवेल असतात ना आपण लावते ते आहेत.
बरोबर. हो हो हो.
त्याच्यानंतर ह्या बांगड्यांमध्ये आपल्याला 4 बांगड्या आपण असतात सेटमध्ये, और तुम्ही तोडे किंवा अख्खा एंटायर असं पण तुम्ही घेऊ शकता.
बर.
बिंदीमध्ये 2 प्रकार असतात आपल्याकडे. ही एक साधी आहे म्हणजे कोणाला नाजूक हवे असेल तर, आणि ही राधा बिंदी म्हणजे तू जसं म्हणाली अंकिताच्या पहिल्या sankranti ला आपण ही बिंदी वापरली होती.
वाव.
ह्याच्यात आता मी थोडासा अजून नाजूकपणा आणला आहे.
आणि त्याच्यामध्ये गोल्डन गोल्डन वापरलंय ते सगळं रिअल दागिने आहेत, राईट?
हो. हो, सगळं हे पण आहेत ना, हे बघा, हे जे डायमंड्स वगैरे आपण वापरलेत हे सगळे जे दागिन्यात वापरले जातात तेच आहेत.
म्हणजे जसे आपले. ओके.
कंबरपट्टा आणि हे बाजूबंद आहेत. बाजूबंदाप्रमाणे कोणाला वाकी पाहिजे तर वाकी सुद्धा आपण करून देतो.
किती क्लास आहे ना हे. आणि ऍक्च्युली छान दिसेल ना, मस्त वाटतंय हे.
हो.
आणि याच्यामध्ये हे जे तुम्ही युज केलंय, समजा हे मला रेड नकोय, मला इतर कोणता कलर हवाय, तर ते करून मिळेल?
हो, अगदी साडीप्रमाणे. हो, म्हणजे आपल्याकडे बायका साडी पाठवतात, म्हणजे फोटो पाठवतात, मग त्यांच्या साडीमध्ये सपोज ग्रीन खडा आहे तर आपण त्याप्रमाणे ग्रीन हे करतो.
फोटो पाठवतात. हा.
पण बेसिक कोल्हापुरी जे दागिने आहेत ते रेड मध्येच येतात.
Okay okay.
आणि जनरली जे आपले ट्रेडिशनल साड्या आहेत तर त्यांना किनार ही रेड किंवा राणी कलर मध्ये येते.
Okay okay.
त्यामुळे बेसिकली आपल्या दागिन्यांमध्ये तू बघशील तर आपल्याकडे राणी कलर आणि रेड कलर जास्त आहे.
जास्त आहे, राईट.
हा, तर आपलं बिंदी झालं, त्याच्याप्रमाणे चिंचपेटी आहे. ही 2 पदरी आहे, तशीच एक 3 पदरी सुद्धा चिंचपेटी येते.
वॉव!
बऱ्याच जणांना आपल्या Instagramवर आहे की 3 पदरी चिंचपेटीचा फोटो आहे. नंतर हे 1 पदरी मंगळसूत्र. आता जसं मी मगाशी तुला चंद्र कोरीचं दाखवलं मंगळसूत्र, त्याच्यात जसं 2 पदरीमध्ये वाट्या पण मिळतात. म्हणजे कुणाला नुसतं मंगळसूत्र पाहिजे तर तसंही ऑर्डर करू शकतात.
ओके.
तणमणी मध्ये आपल्याकडे जवळजवळ 5 प्रकारचे पेंडंट आहेत.
बरं. ओके.
त्याच्यामध्ये हा आपला ट्रेडिशनल पॅटर्न आहे.
वॉव! हे खूप सुंदर दिसतंय.
आणि हे डायमंड बघशील तर हे तुला सगळे जे ज्वेलरीतले आहेत ते आहेत. म्हणजे कुठेही प्लास्टिकचं एलिमेंट नाहीये. हा पेंडंट पूर्ण मेटलमध्ये आहे. मी जसं सुरुवातीला म्हटलं की रियुजेबल, तर हे सगळं तू काढलंस की तुझं हे पेंडंट जे आहे हे तू कोणत्याही शॉपमध्ये जे ज्वेलरी बनवतात त्यांच्याकडनं मोत्यामध्ये गाठून देऊ शकते.
हं, हं.
सो तो हे पेंडंट तू पूर्ण तुझा मोत्याचा तणमणी म्हणून वापरू शकते.
यूज केला जाऊ शकतो. सुंदर.
आणि सिन्स एलिमेंट हे अँटी टार्निशिंग आहे तर तू किती वर्ष वापर, त्याला काही होणार नाही.
मस्त वाटतंय ते.
सेम हा आपला दुसरा तणमणी आहे.
वॉव! हा पेंडंट किती भरजरी आहे ना, भरलेला एकदम.
हो हो
It's very nice. आणि अगेन प्रत्येकाची क्वालिटी आणि सगळं बघितलं तर हे खूप छान पद्धतीने
हो, हे नुसतं आता हा तू तणमणी घेतलास आणि त्याच्यावर आता हे मॅचिंग आहे.
मस्त वाटतंय.
ह्याच्यामध्ये पण हा लाइटर साइड आहे तर हा डार्कर साइड आहे.
हं, हं, हं.
त्याप्रमाणे आपण हे बघ ह्याला हे मॅचिंग असं केलंय आपण.
वॉव!
आणि डूल पण आपले सगळे ना एकदम की कान अख्खा भरलेला दिसतो. हे वेगळ्या साईज प्रमाणे तुमच्या तुम्ही असं लावू शकता. आणि हल्ली ह्या कानवेलचं ट्रेंडिंग वाढलंय असं.
हां. खूप छान आहे ते.
हो.
हे ॲक्चुअली मला खूप आवडलंय आणि हे साईज खूप छान आहे याची. ॲक्चुअली मस्त दिसेल हे घातल्यावर. सुंदर आहे आणि मला हे खूप आवडलंय की ह्याच्यामध्ये जे गोल्डन मणी वापरले गेलेत ना.
आणि ह्याच्यामध्ये छोटा साईज पण मिळतो आपल्या तणमणीचा प्रॉपर पेंडंट जे असतं त्याचं सुद्धा मंगळसूत्र तुम्ही ऑर्डर करू शकता.
ओके. हं, हं.
म्हणजे कस्टमायझेशन.
ओके. कस्टमाइज करू शकतो.
हो, तणमणीमध्ये 3 ते 4 प्रकार जसं मी म्हटलं. मेन आपल्या हारामध्ये 12 प्रकार आहेत. राणी हार म्हणजे एखादं छोटं मंगळसूत्र आणि पूर्ण जर तुम्ही तो 3 लेअरचा घेतला त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे पूर्ण भरगच्च दिसतं असं छान. आणि एखादी सटल म्हणजे म्हणतात ना आपल्या सगळ्या ज्वेलरीमध्ये कुठेही असा भडकपणा किंवा हल्ली मुलींना नाही आवडत असं पूर्ण चिटकवलेले दागिने किंवा असं पूर्ण असं हेवी दिसणारं.
हो, राइट. हेवी दिसणारं.
आणि हे कसं नॉर्मल आपण जी मोत्याची ज्वेलरी घालून जेवढं छान वावरू शकतो तसंच तुम्ही वावरू शकता.
बरं.
सेकंड थिंग, आपले दागिने जास्त करून बाहेर कुरिअर जातं, म्हणजे विदिन the Maharashtra आणि आउटसाइड महाराष्ट्र आणि आउटसाइड इंडिया ऑल्सो.
हं, हं.
म्हणून त्या प्रत्येक त्या दागिन्यात वापरली जाणारी जी हलवे आहेत ते त्या पद्धतीने आपण बनवून घेतो. सो हे कस्टमाइज बेसिक पासून आहे.
ओके. बरं.
मग त्यामुळे जो डिस्पॅच जेव्हा होतात दागिने, तेव्हा जो प्रॉब्लेम असतो कुरिअरचा, तो आपण पॅकेजिंगचा तो आपण अव्हॉइड करतो.
पॅकेजिंगचा. बरं.
म्हणजे दागिन्यांमधला मजबूतपणा झाला किंवा दागिन्यांमध्ये प्रत्येक गोष्ट ही सेपरेटली पॅक केली जाते.
Okay, very nice. हे खूप महत्वाचं आहे.
हां, हां.
युजुअली आपण कोणतेही प्रॉडक्ट मागवले की कधी-कधी ना ॲक्चुअली हलव्याचे दागिने हे खूप नाजूक असतात.
बरोबर आहे.
बऱ्याचदा असं होतं की ते ऑर्डर करणार पण घरी येईपर्यंत तुटलेलं असेल, काही पडलेलं असेल, तर ते मग रिपेअर कसं करणार?
बरोबर.
मग ते कसं यूज करणार? तर मग हे पॅकेजिंग फार महत्वाचं आहे आणि हा पॅकेजिंगचा व्हिडिओ तुम्ही स्क्रीनवर सध्या बघूच शकता. सो हे झालं महिलांसाठी आणि मला असं सांगायला आवडेल की लिटरली तुम्ही स्वतःला हेड टू टो सजवू शकता. असे सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
हो, हो.
आणि हे नथ एक राहिलंय जे मेन इम्पॉर्टंट पार्ट प्ले करू शकतं लुकमध्ये.
हो. तू अगदी घालून बघू शकते. ही चापाची आहे आणि त्याला फक्त तुला नाकात हे करायचं आणि यातून फक्त फोल्ड थोडंसं कर.
ओ येस.
ही proper जी नथ असते बस.
I think क्यूट दिसतंय हे.
आणि हल्ली तर माझ्याकडे किटी पार्टीसाठी सुद्धा विचारतात, की एक मंगळसूत्र आणि नथ घालून किटी पार्टीज करणार. म्हणजे ट्रेंड बदलत चाललाय. जसं मी म्हणत आले सुरुवातीपासून, की हलव्याचा सण फक्त असा नाही राहिला, की आपलं संक्रांतीचा सण, की फक्त लहान मुलं आणि नववधूच करू शकते.
बदलत चाललंय. Very true. राईट. सगळे सेलिब्रेट करतात.
तर येस, येस. आणि सगळ्या मैत्रिणी मिळून पण सेलिब्रेट करू शकतात.
सेलिब्रेट करतात ऑफकोर्स.
म्हणजे हळदी-कुंकाला हे सुद्धा ॲडिशन झालंय.
मस्त. हो. काही जणांना जर आता असं असतं ना, की आमच्या लग्नाला बरीच बरीच वर्ष झाली आहेत.
हो.
त्यामुळे एवढ्या वर्षानंतर कुठे सण करायचं. हळदी कुंकवाच्या दिवशी मी ॲक्चुअली खूप महिलांना हलव्याचे दागिने वापरताना पाहिलंय. Because त्यांची हौस पण त्यांना पूर्ण करायची असते आणि का नाही करायची?
बरोबर.
ऑफकोर्स प्रत्येकाचा तो हक्क आहेच. नाही. सो हे मला खूप आवडलंय.
म्हणजे मी तुला सांगेन, की मी हळदी-कुंकासाठी खास वेगळ्या नथी बनवून ठेवते. म्हणजे अगदी बऱ्याच 50 नथी आम्हाला पाहिजेत, की एवढ्या पाहिजेत, की सगळ्या जणी घालून मस्त मला फोटोही पोस्ट करतात.
वॉव!
म्हणजे आणि अगदी आता सुनेला आपण किंवा आपल्या मुलीला देतो ना, तेव्हा आई किंवा सासू स्वतः दोघी पण घालून असं मस्त तिच्याबरोबर फोटो काढलेले कितीतरी तुला हे टेस्टिमोनियल माझ्या पेजवर दिसतील.
<chuckles>
म्हणजे म्हटलं ना, की मी काम जसं हे 8 वर्षाची जी जर्नी आहे त्याच्यामध्ये फक्त तो सण एक चौकोन बनून राहिला नाही आपला, की फक्त की हा एक मोठा सण आहे, पण तितकंच त्याला आता वेगळ्या पद्धतीने बघितलं जातं. म्हणजे आधुनिकता आली आहे, पण तेवढंच ट्रेडिशनल जास्त आणि मुलींना खूप आवडतं रील्स करायला ह्याच्यावर, सजवायला, स्वतः सजायला आणि दुसऱ्यांना सुद्धा सजवायला.
राइट. टच सुद्धा त्याला ठेवलेला आहे लोकांनी. हो. <laughs> नाही, पण खरंच हे इतके सुंदर दागिने आहेत.
<laughs>
ॲक्चुअली हलव्याचे दागिने म्हटलं तर फक्त त्याच्यामध्ये हलवा आणि त्याच्याच डिझाईन असं एक जे समज होतं जे मार्केटमध्ये मिळायचं, तर I think ते समज आपल्याला इथे त्या बंधनातनं ॲक्चुअली आपण बाहेर पडलोय आणि त्यामुळे आता इथे हलवा विथ गोल्डन इमिटेशन ज्वेलरी असा हा पूर्ण कॉन्सेप्ट आहे खरं तर, which is a very good concept आणि हे रियुजेबल आहे महत्वाचं, ते वाया नाही जाणार.
हो. हो, म्हणू शकतो.
बऱ्याचदा असं होतं ना की बऱ्याच जणांचं असं असतं की एका दिवसासाठी आम्हाला रेंटवर मिळेल का, तर आपण रेंटवर हे देऊ शकतो का?
नाही, कोविडपासून आपण हे स्टॉप केलंय, की आपण because शेवटी हा काही खाण्याचा पदार्थ आहे की हे शुगर बेस्ड ज्वेलरी आहे आणि ते कसं हायजीन पर्पज, तुमच्या स्किनला ती टच होते.
ओके. हं, हं.
सो आपण हे सगळं नाही करत, म्हणजे रेंटवर आपण नाही देऊ शकत. पण हे आहे की आपले सगळे दागिने वाजवी दरातले, सो अफोर्डेबल आहेत आणि सो म्हणूनच रियुजेबल मी कॉन्सेप्ट ठेवली आहे.
बरं. सो स्टार्टिंग रेंज कशी असेल?
स्टार्टिंग रेंज ही म्हणतात ना आपण की नथीचे आपले रेट हार्डली ₹100 आहे. जे छोटे एलिमेंट्स आहेत ते 100 मध्ये आहेत. तर बाकीचे जे हार वगैरे आहेत ते साधारण 350, 400, 250 असे आहेत.
बरं.
मंगळसूत्राची पण रेंज आपली त्याचप्रमाणे आहे. म्हणजे कोणताही दागिना फक्त कोल्हापुरी साज आहे किंवा आता मी जसं म्हटलं की लोटस आपलं 3 लेअरचा जो हार आहे, तर ते जे हार जे तुम्ही इन्स्टा पेजवर बघाल माझे, तर ते थोडेसे 550 ते 650च्या ह्याच्यामध्ये.
बरं.
तन्मणीचे ऑफकोर्स जी क्वालिटी आपण वापरतो म्हणून ते 500 550च्या रेंजमध्ये.
बरं.
आता ह्या सगळ्या दागिन्यात तू खूप हरवली आहेस. आपण जावयाकडे पण जाऊया, कारण तो जावयाचा मेन सण असतो आणि त्याला विसरून कसं चालेल.
हो, येस. <laughs>
तर त्याच्यामध्ये तू बघशील तर जावयामध्ये आपल्याला 2 पदरी हार असतो, शाही हार म्हणू शकतो आपण.
येस. ओके.
आता ह्याच्यात पण बरेच जण रुद्राक्ष सांगतात टाकायला, तर आपण एखादा रुद्राक्ष टाकून पण बनवू शकतो.
हं, हं, हं.
कोणाला कुंदन नको असतील तर ते करू शकतो.
हं.
Same वे ब्रेसलेट पण त्याला मॅचिंग करू शकतो आणि बिग बाळी.
okay.
आता हे ब्रेसलेट ऍडजस्टेबल आहे, तर कोणत्याही म्हणजे काही हाताची साईज बघायला लागत नाही ह्याला.
ओके.
त्याच्यानंतर हे कुर्ते बटन आहेत, हा, ते डायरेक्ट कुर्त्यांना तुम्हाला फक्त लावायचं.
कुर्ते बटन? अच्छा, ओ, म्हणजे हे चिटकवायचंय फक्त डायरेक्ट.
हो, आणि ते नंतर रिमूव्ह पण करू शकता, म्हणजे ते परमनंट प्रकार नाहीये.
नाईस. हं, हं, हं.
नंतर ही बिग बाळी पण आहे, ही फक्त अडकवण्याची आहे.
अरे वाह! सही.
आणि सगळीकडे जे एलिमेंट्स वापरलेत ना ते आपण प्रीमियम वापरलेत, सो तो एक रॉयल लुक ऑटोमॅटिक येतो.
हं, हं.
नंतर ह्या सणामध्ये मेन काळ्या हत्तीचं फार मोठं महत्व आहे.
ओके.
आणि रादर संक्रांत प्रत्येक म्हणतात ना रीतिरिवाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारे सेलिब्रेट होते. सो हा काळा हत्ती त्याचं म्हणजे आपलं म्हणतात ना प्रॉस्पेरिटीचं प्रतीक आहे. सो आणि हा कसा असा बनवला आहे की जेणेकरून मी जेव्हा कुरिअर वगैरे करते तेव्हा त्याचं काही प्रॉब्लेम येत नाही आणि तुमचं शिपिंग कॉस्ट पण वाचते.
बरोबर, हो. हो, ॲक्चुअली
सो एकाच तुमच्या बॉक्समध्ये सगळे एलिमेंट व्यवस्थित बसू शकतात. सो आता आणि ह्याच्यावर वाटी एक छोटी छान राहू शकते.
किती मस्त आहे हे.
सो जावयाला सासूबाई ज्या चांदीच्या वाटीमध्ये तिळगुळ देतात किंवा, तर ते ह्याच्यावर ठेवून द्यायची अशी एक प्रथा आहे आपल्याकडे, तर ते सुद्धा होऊ शकतं.
हं, हं. बरं.
<laughs> म्हणून ते आपण थोडंसं.
अरे वाह! मस्त कॉन्सेप्ट आहे हा.
हा, नंतर घड्याळ आहे आपल्याकडे, रॅडोचं <laughs> घड्याळ आहे आणि ते पण असं वेलक्रो असतं, त्यामुळे कोणत्याही हाताला ते फिट होतं.
ओके. ते काय आहे आणि ते कोपऱ्यात ठेवलंय हे काय आहे?
हा नारळ आहे.
हा गणपती नारळ म्हणून म्हणतात आपण, तोही एक देण्याची प्रथा आहे. सिन्स मी म्हटलं की जावयाचा मेन सण आहे, त्याच्या ह्याच्यामध्ये आपण ह्या वेळेस थोडंसं ऍडिशनल केलंय की नारळ मी बाहेर नाही पाठवू शकत आउट ऑफ इंडिया.
हं, हं.
तर मी त्याला कसं वजन पण आलं, म्हणजे विदिन इंडिया पण आपण जेव्हा कुरिअर करतो त्या नारळाला एक सर्टन वजन आहे, तर मग आपण ते कसं पाठवू शकतो.
बरोबर.
तर मग थोडंसं ह्यावेळेस एक वेगळंपणा केलाय. गणपती आहेच, पण ह्याच्यामध्ये तुला एक दाखवते बघ.
ओह!
सो हा सेफ पण राहतं आणि मी शिपिंग कॉस्ट वाचते, कारण हे लाईट वेट होऊन जातं.
बरोबर. हो.
हेच मी तुम्हाला फक्त देणार. आता तुमचा चॉईस आहे, ह्याच्यात तुम्ही फिट बसणारा नारळ तुम्ही द्या किंवा ह्याच्यात तिळगुळ भरून जावयाला देऊ शकता तुम्ही, किंवा काही जण ड्रायफ्रूट देऊ शकता किंवा एखादं छानसं गिफ्ट तुम्ही पण देऊ शकता, असंही वापरू शकता आणि छान फोटोही येऊ शकतो.
अरे वाह! मस्त. हं, हं. हो, हो.
<laughs> हो.
हे खूप छान आहे. लेसचं वगैरे जो काम केलाय ना आणि जो कापडाचं काम आहे खालती, त्या काठाचं, हे खूप कमाल दिसतंय.
हो. हो. पण पैठणीचा काठ आपण वापरला, म्हणजे थोडंसं ट्रेडिशनल टच आपण द्यायचा प्रयत्न केलाय.
वाह! आणि हे ॲक्चुअली म्हणजे कमाल आहे हे. खूपच सुंदर वाटतंय. मला खूप आवडलंय हे. आणि हे बघा, गणपती बाप्पाचं जे मुकुट आहे त्याच्यासोबत इथे जे छोटे साईज जे त्या मगाशी सांगत होत्या हलव्याचे, ते बघा, ते पण प्रकार इथे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. खूप सुंदर आणि खूप कमाल काम वाटतंय हे. मस्त. फिनिशिंग खूप छान आहे. सो ह्याची काय रेंज जाते? समजा हा अख्खा सेट एखाद्याने मागवला तर ह्याची काय रेंज जाईल?
साधारण हा 1000 मध्ये बसतो पूर्ण सेट आपल्याला जावयाचा.
ओके, 1000 पर्यंत. बरं.
हा, म्हणजे याच्यात सगळे एलिमेंट सांगते हा मी असं. जे जे वेगळे जे आहेत ते रेट्स आपले घड्याळ आणि नारळाचेच राहतात फक्त आणि हत्तीचे.
अच्छा.
एंटायर सेट साधारण 1000 ते 1500 पर्यंत येतो. डिपेंड्स तुम्हाला काय काय गोष्टी एडिशनल करायच्या आहेत किंवा काय गोष्टी नको आहेत त्याच्याप्रमाणे.
अच्छा.
बेसिक सगळेजण शाही हार आणि कुर्ता बटन वगैरे असे ऑर्डर करतात.
गोष्टी घेतात. येस.
हा, पण मोस्टली ट्रेडिशन प्रमाणे आपण सगळ्या गोष्टी बनवतो आणि त्याची डिमांड मार्केटमध्ये खूप चांगली आहे.
वा, मस्त. हे खूपच कमाल आहे आणि कस्टमायझेशन होऊ शकतंय, तर तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर प्लेस करायला हवी आहे.
हो.
आणि मी अंगठी प्रेमी आहे, तुम्ही बघू शकता माझ्या हातात नेहमी अंगठ्या असतात आणि मला इथे अंगठी दिसली आहे आणि ही खूप कमाल वाटते. मी घालून बघू का?
हो.
माझ्या कोणत्या बोटात बसेल पण ही इथपासून सुरुवात आहे.
ती ऍडजस्टेबल आहे.
ओके.
म्हणजे तू कोणत्याही बोटाच्या साईजप्रमाणे खालून एक्सपांड करू शकतेस. हे जास्त करून आपण तसंच बनवतो आपण गोष्टी.
Can I try? वा, हे किती सुंदर दिसतंय. मला खूप आवडलंय. मस्त आहे हे. सो
इवन तुला माहितीये का आपल्याकडे हातफूल पण येतं, जर कुणाला बांगड्या प्रकार नकोय आणि जसं तू पण स्वतः हळदी मेहंदीला जे दागिने घालून मस्त तयार झाले होते तसे सगळे दागिने फुलांचा वापर करून सुद्धा आपण बनवतो.
हा. हो.
डिपेंड, म्हणजे हे कसं आहे, हा जर प्रकार तुम्हाला नकोय, तुम्हाला फुलांचे दागिने पण हलवे घातलेले पाहिजे, तेही फोटोज आपल्या ह्याच्यावर आहेत, इन्स्टा आणि Facebookवर, तसे पण दागिने मिळतात.
अरे वा. हा. वाव,
म्हणजे आपण गेल्या 8 वर्षाचा जर्नी आहे, तर आपल्याकडे जेवढी रेंज आहे, व्हरायटीज आहेत, तर ज्या मुलीला जे जसं पाहिजे तसं आपण देऊ शकतो.
मिळू शकतं.
हो. आणि मुली फक्त म्हणजे आपण म्हणतात ना टीनेजर मुली पण घालतात. त्यामुळे आपण त्यांना मॉडर्न क्राउन, नंतर हातामध्ये आपण जे एक साइडला ब्रेसलेट घालतो ते सगळं आपण त्यांना देतो.
वाह! म्हणजे तुम्हाला काय घरात ऑर्डर करायचंय किंवा सगळ्यांना मिळूनच तुम्हाला काही काही छोट्या छोट्या गोष्टी ऑर्डर करायच्या असतील तर हेमांगी ताईचा नंबर मी देते.
तर तेही आहे. हो.
आता तुम्ही विचार करत असाल की सुरुवातीला मी ऍड्रेस का नाही सांगितलं, the reason is की हे होम बेस्ड बुटीक आहे आणि ह्यांचं ऑनलाईन प्रेझेन्स आहे, म्हणजे ऑनलाईन बिझनेस आहे.
येस.
त्यामुळे फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती आणि व्हॉट्सअपवरती या तिन्ही ठिकाणी त्यांचा प्रेझेन्स तुम्हाला दिसेल आणि त्यांच्या ब्रँडचे फोटोज आणि बाकी गोष्टी तुम्हाला तिथे बघायला मिळतील. त्यांचे मेन ऑफिशियल हँडल्स मी स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. आता ताई महत्वाचा मुद्दा, आपण हा व्हिडिओ खूप लवकर टाकतोय जेणेकरून प्रेक्षकांनी ते बघावं आणि ऑर्डर्स प्लेस करावे.
ऑफकोर्स.
तर आपण लास्ट ऑर्डर किती तारखेला घेणार आहोत?
डिसेंबर एंड पर्यंत आपण घेतो, साधारण 25th पर्यंत.
ओके.
आयडियली 22 पर्यंतच आपल्या ऑर्डर क्लोज होतात. सो ऑलरेडी सप्टेंबरपासून आपल्या ऑर्डर फ्लोट आहेत आणि आपण ऑर्डर जॉट डाऊन करतो. प्रॉपर सगळ्याचा ॲडव्हान्स घेतलं जातं पेमेंट आणि तुम्हाला ज्या पण लोकेशनला तुम्ही असाल त्या लोकेशनला वाजवी दरातलं कुरिअर चार्ज करून आपण डिलिव्हर करतो. आणि आपले दागिने आत्तापर्यंत एवढे वर्ष आहे रेकॉर्ड की आपले सगळे दागिने इंटॅक्ट व्यवस्थित गेलेले आहेत. सो पॅकेजिंगचा व्हिडिओ जो अगदीच लोकांना आवडेल.
क्या बात है. अगदीच, ऍब्सोल्युटली. मस्त. तर अशा पद्धतीने मंडळी हलव्याचे दागिने makar sankranti स्पेशल हा एपिसोड होता. अंकिता लोखंडे, प्राप्ती रेडकर आणि इतर बऱ्याच सेलिब्रिटींनी यांचे दागिने वापरले आहेत. क्वालिटी कमाल आहे, खूप युनिक दागिने आहेत, रियुजेबल दागिने आहेत आणि अजून मी किती कौतुक करू <laughs> कारण की हे सगळंच खूप कामी येणारं प्रोडक्ट आहे, नो डाऊट.
<laughs> हो, आणि आता लवकरच ऐश्वर्या पेरवालचा सुद्धा स्वतःची पहिली संक्रांत तुम्ही आमच्याच दागिन्यांवर बघणार आहात.
<laughs> येस, सो त्याचे फोटोज तुम्हाला बघायला मिळणार आहेत आणि ऑफकोर्स मी एक ब्लॉग सुद्धा करण्याचा प्रयत्न करेन त्यावर की मी कशी सजते आणि काय नेसतेय, काय काय यूज करते ते सगळं.
<laughs> हो.
तर मंडळी, तुम्हाला जर तुमच्या जावयासाठी किंवा स्वतःच्या मुलीसाठी किंवा स्वतःच्या बायकोसाठी किंवा तर घरातल्या चिमुकल्यांसाठी हलव्याचे दागिने ऑर्डर करायचे असतील तर मग तुम्ही लवकरात लवकर आराध्य क्रिएशन्स बाय हेमांगी हटकर यांना संपर्क साधा. स्क्रीनवर तुम्ही नंबर बघू शकता. आणि ऑर्डर प्लेस करायचं टायमिंग वगैरे असंच काही नाहीये?
काही नाही तसं.
ग्रेट. आणि समजा कोणी विलेपार्लेकर असतील, म्हणजे पार्ल्यात कोणी राहणारे असतील, तर त्यांनी होम व्हिजिट केलेला चालणार आहे?
हो, होम व्हिजिट आपण बाय अपॉइंटमेंट करतो आणि स्पेसिफिकली सांगेन जे अब्रॉडचे आपले कस्टमर आहेत ते मला व्हिडिओ कॉलवर दागिने म्हणजे बघू शकतात. आणि सध्या काम चालूच आहे, त्यामुळे ज्यांना एखादी क्वेरी असेल तर ते मला व्हिडिओ कॉलवर ऑर्डर प्लेस करायच्या आधी कनेक्ट होऊ शकतात.
क्या बात आहे. म्हणजे तुम्ही ऑनलाईन सुद्धा दागिने सिलेक्ट करू शकता व्हिडिओ कॉल थ्रू.
हो.
सो नक्कीच त्यांना संपर्क साधा आणि बुकिंग करून घ्या. आणि makar sankranti स्पेशल हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कलेक्शन कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. काही जण आता म्हणतील की प्रत्येकाची प्राइस सांगायला हवी होती, पण ऍक्च्युली कस्टमायझेशन होत असल्यामुळे आम्ही प्रत्येक दागिन्याची स्पेसिफिक प्राइस नाही सांगू शकत, कारण की प्रत्येकाची चॉईस ही वेगळी असते. त्यामुळे आम्ही स्टार्टिंग रेंज सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बाकीचे डिटेल्स तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळालेच असतील. अशा पद्धतीने thank you so much Hemangi ताई once again इतकी छान माहिती दिली.
Thank you so much.
आणि मंडळी, आजचा एपिसोड कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, तुमचा फीडबॅक फार महत्वाचा ठरतो. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video.